हार्दिक स्वागत करतो. सध्या देशामध्ये लोकसभा निवडणुकीचे वारे वाहू लागलेले आहेत. यामध्ये प्रत्येक पक्ष आपापल्या पद्धतीनं आपले उमेदवार समोर आणणं, जनतेमध्ये जाणं, आपले ध्येय धोरणं मांडणं आणि उमेदवाराची चाचपणी करणं चालू आहे. मी प्राध्यापक ईश्वर आनंदराव मुंडे, सेवानिवृत्त शिक्षण विस्तार अधिकारी, राहणार गांजपूर, तालुका धारूर, जिल्हा बीड, हल्ली मुक्काम अंबाजोगाई, MA B.Ed अशी शैक्षणिक पात्रता असून मी 20 वर्षे जिल्हा परिषदेमध्ये शिक्षक ते शिक्षण विस्तार अधिकारी पदावर काम केलेलं आहे. आणि माझ्या बालमनावर जाणते राजे खासदार शरदचंद्रजी पवार साहेब यांचे संस्कार असल्यामुळं आणि त्यांच्या विचाराचा प्रभाव असल्यामुळं मी 20 वर्षानंतर माननीय साहेबांना भेटून माझ्या नोकरीचा स्वेच्छा पेन्शन राजीनामा देऊन मी सक्रिय सामाजिक आणि राजकीय कार्य करत आहे. प्रथम 2016पासून तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी धारूर, त्यानंतर प्रदेश सरचिटणीस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि आत्ता 26 जानेवारी 2024 रोजी राज्यप्रमुख सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी सेल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार साहेब या पक्षाचं मला जिम्मेदारी दिलेली आहे. आणि आत्ताच माझे सत्कार होत असताना बऱ्याच हितचिंतकांनी, पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मागणी केली की सर, तुम्ही एक लोकसभेची निवडणूक लढवावी आणि त्याची दखल मीडियाने घेतली, माध्यमांनी घेतली आणि त्या बातम्यांचा परिणाम वरिष्ठांनी त्याची दखल घेऊन मला पक्षाचे संस्थापक अध्यक्ष माननीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेब, प्रदेशाध्यक्ष माननीय जयंत पाटील साहेब, माजी मंत्री माननीय जितेंद्र आव्हाड साहेब यांनी बोलून मी त्यांच्याबरोबर विनंती केली की मला लोकसभा निवडणूक लढण्यासाठी मागणी होत आहे. तर त्यांनी मला कामाला लागा, लोकसभेच्या निवडणुकीसाठी तुम्ही तयारी करा, आपल्याला निवडणूक लढायची आहे असा मला आदेश दिल्यामुळं मी आज 18 फेब्रुवारी 2024पासून श्री क्षेत्र लिंबा गणेश भालचंद्र गणपती या देवस्थानापासून मी शरद संवाद निवडणूक पूर्व संवाद संदेश असा एक कार्यक्रम घेऊन मी जनतेमध्ये जात आहे आणि जनतेला संवाद साधणार आहे, माध्यमांशी बोलणार आहे आणि मी निवडणूक लढणार आहे ही या चर्चा करणार आहे आणि जनतेच्या काय अपेक्षा आहेत, काय अडचणी आहेत किंवा लोकसभा कुठल्या मुद्द्यावर लढायला पाहिजे याची चर्चा करणार आहे. आणि मला माननीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेबांनी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या गटाने, या पक्षाने मला संधी दिल्यावर बीड लोकसभेची निवडणूक मी लढणार आणि मला आत्मविश्वास आहे की ही निवडणूक मी जिंकून पण देणार. धन्यवाद.
सध्या देशामध्ये नरेंद्र मोदी यांची लाट आहे असं सगळीकडं बोललं जातं. भारतीय जनता पार्टी सांगते की आम्ही किमान 48 जागापैकी किमान 45 प्लस असू. तर या सगळ्या आव्हानांना तुम्ही एक नवीन उमेदवार म्हणून कसं काय सामोरं जाणार?
नाही, नरेंद्र मोदी साहेबाची लाट आहे लाट आहे असं म्हणतात, हे चूक साफ खोटा प्रचार आहे. जर मोदी साहेबाची लाट आहे तर मोदी साहेबांनी स्वतःच्या पक्षावर स्वतःच्या चिन्हावर समोर जावं जनतेला आणि जनतेला सांगावं की माझी लाट आहे, मला निवडून द्या. मग पक्ष फोडून लोक आयात कशासाठी करायचे आणि भ्रष्टाचाराचे आरोप करून भ्रष्टाचारी सोबत घ्यायला लागले, म्हणून सबसेल मोदी साहेब हे फेल झालेले आहेत जनतेच्या नजरेमधून, त्यांची लाट मागेच ओसरून गेलेली आहे.
आणि तुम्ही बी तसंच म्हणताय. नेमकं तिकीट नेमकं कुणाला मिळणार आहे? जसं माध्यमामध्ये बरेच जणांचे नाव येत आहे समोर, त्यांनी इकडे प्रचार केला, त्यांनी तिकडे
बरोबर आहे, बरोबर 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 आहे. पक्षश्रेष्ठींची एक भूमिका असते की वेगवेगळे उमेदवार जनतेच्या समोर नेणे आणि कुणाची जास्त रेटिंग आहे, कुणाला जास्त पसंती आहे हे आजमावणे आणि आजमावून विनिंग कॅन्डिडेट कोण आहे किंवा जास्त शक्यता कुणाची आहे त्यांना उतरवत असतात. त्याच्यामुळे वेगवेगळ्या कॅन्डिडेटला वेगवेगळ्या माध्यमातून ते पक्ष आदेश देत असतो, जनतेमध्ये जा, जनतेच्या भावना बघणार, पक्षाची एक यंत्रणा काम करते आणि ह्या सगळ्यामध्ये जास्त जो जनमतामधला माणूस आहे, जो व्यक्ती आहे त्यांना संधी देऊन लढवा लावणार. तर मला खात्री आहे किंवा माझ्याविषयी जनमत चांगला आहे आणि ती मला नक्कीच संधी देतील. माहितीनं मराठा आरक्षणाचा मुद्दा आता संपलेला आहे, कारण ज्यांच्या नोंदी मिळालेल्या आहेत त्यांना प्रमाणपत्र मिळाले, म्हणून शासनानं आता आरक्षण दिलं म्हणून जरी घोषित केलं, नाही दिलं जरी मग घोषित केलं, ज्यांचे प्रमाणपत्र आहेत त्यांना लाभ मिळणारच आहे.
म्हणजे याचा
लावलं हा संघटनेच्या लढ्याचा आणि जरांगे पाटलाच्या लढ्याचाच विजय आहे, त्याच्यामध्ये बीजेपीला काही याच्यामध्ये श्रेय मिळत नाही.
ही निवडणूक जिंकण्यासाठी तुमच्या जमेच्या बाजू कोणत्या आहेत असं तुम्हाला वाटतंय?
निवडणूक लढायची तर जनतेच्या मनामध्ये उतरलं पाहिजे, जनतेला एक आश्वासक चेहरा असणं गरजेचं आहे. तर मी या जिल्ह्यामधला लहानाचा मोठ्या जिल्ह्यात झालो, शिक्षण करत असताना माझं एक चांगलं व्यक्तिमत्व होतं, मी गुणवंत विद्यार्थी म्हणून काम केलेलं आहे. नोकरी करत असताना पण मी चांगल्या पद्धतीने नोकरी केली, त्याच्यामुळे माझे जनतेमध्ये संवाद संपर्क चांगला आहे. आणि मी जे सामाजिक राजकीय काम 2016 पासून पवार साहेबांच्या विचाराने करत आहे तर ते लोकांना भावलेलं आहे. लोकांकडूनच मानसिकता होती की तुम्ही निवडणूक लढा, आम्हाला तुम्हाला संधी द्यायची आहे, ह्या जनमताच्या भावनेने मी निवडून येणार आहे.
या बीड जिल्ह्यात विशेषतः राजकारणाची पहिली परिस्थिती आपल्याला माहिती आहे. यापूर्वी खासदार माननीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब होऊन गेले, बाकी जयसिंगराव पाटील होऊन गेले वगैरे वगैरे, म्हणजे प्रत्येक वेगवेगळ्या पक्षांचे होऊन गेले. तर या सगळ्यांच्या तुलनेमध्ये निवडणूक जिंकण्यासाठी तुम्हाला काय वाटतं की तुमच्याकडं आणखीन वेगळं काय आहे?
नाही, आणखी वेगळं म्हणजे पहिला उमेदवार जनतेच्या पसंतीला न उतरणे हेच नव्या उमेदवाराची संधी असते. आणि मुंडे साहेबांच्या विषयी मलाही आदर आहे, बीड जिल्ह्याला आदर आहे, ताईंच्या विषयी पण वैयक्तिक आदर आहे, परंतु खासदार म्हणून प्रीतमताई यांचं काम चांगलं नाही, त्यांनी कुठलंच असं एक ठोस जिल्ह्यासाठी काही काम केलेलं नाही, त्याच्यामुळे जनता त्यांना नाकारणारच आहे आणि त्यांना नाकारणारे म्हणजे पर्यायाने मला निवडून देणार आहे.
कामगाराचा जिल्हा आहे, ऊसतोड कामगाराचा जिल्हा आहे, म्हणजे इथं पावसाचं प्रमाण कमी आहे आणि ऊसतोडी लोक जातात. पण मला एक आश्चर्य वाटतं की बरेच नेते म्हणतात की आम्ही ऊसतोडीचा भाव वाढवून दिला. मला वाटतं ऊसतोडीचा भाव वाढवून देण्यापेक्षा त्यांची ऊसतोड कशी थांबली जाईल हे बघणं म्हणजे खरा विकास आहे. नाही तर त्यांना ऊसतोडीचा भाव वाढवून द्यायचा आणि ऊसच तोडायला लावा म्हणायचे, किती पिढ्या अशा बरबाद करायच्या. तर मी ऊसतोड थांबली जाईल ह्याच्यासाठी ठोस पर्याय आणि मी उपाययोजना करणार.
प्रीतमताई मुंडे रनिंग खासदार आहेत. आपल्याला काय वाटतं की अशा कोणत्या त्यांच्या बाजू आहेत की ज्या की त्यांनी जनतेच्या पूर्ण केल्या नाहीत म्हणून तुमच्याकडे लोकांनी वळावं?
नाही, ताईंच्या सगळ्याच बाजूमध्ये ताई अपयशी आहेत. जनतेचा संपर्क नाही, खासदार निधीचं वाटप नाही, खासदार निधीचं कुठं काय जनतेला दिसेल असं काम नाही. आणि फक्त खासदार निधीच नाही तर केंद्रामध्ये सरकार आहे, राज्यामध्ये सरकार आहे, त्याचा फायदा घेऊन त्यांनी बीड जिल्ह्यासाठी एक मोठे उद्योग आणायला पाहिजे होते, युवकांच्या हाताला काम द्यायला पाहिजे होतं, कामाचा दाम मोल व्हायला पाहिजे होतं. पण ताईंनी असं ठोस कुठलाच कार्यक्रम केलेला नाही, त्याच्यामुळे जनता ताईंना आता स्वीकारणार नाही.
ठीक आहे. गुरु.
जाऊ साहेब, तुम्ही काहीतरी बोला ना. गुरु म्हणलेत म्हणजे ते हे खरोखरच एक चांगलं व्यक्तिमत्व आहे, एक विश्वासू आणि काय म्हणतो आपण ज्याला की एक समाजासाठी ज्यांनी तळमळीनं काम करायचं पाटलांनी केलेलं आहे. त्याच्यामुळे पाटलाच्या निर्देशानुसार जनता सोबत राहील ना त्यांच्या. आणि
म्हणजे पाटलासोबत राहील, पण ओबीसी काही समाज नाराज असलेला आहे, मग ते तो समाज राहील का तुमच्या मागं?
नाही राहणार ना. ओबीसी समाजाचं कसं आहे किंवा ओबीसी हे जी नोंदी निघालेल्या आहेत त्यांचं म्हणणं आहे की आमच्या नोंदी झाकलेल्या होत्या, आम्ही मूळ ओबीसीच आहेत आणि ते आता सगळ्याला स्वीकारावं लागणार आहे, सत्य स्वीकारावंच लागणार आहे. किंवा ज्यांच्या नोंदी आहेत त्यांना समाज बांधव म्हणून सोबत घ्यावंच लागणार आहे. उलट मी सगळ्यांना अशी एक विनंती करतो की ओबीसी आरक्षण, ओबीसी सवलती वगैरे ह्या भाजपच्या सरकारने बंद केलेल्या आहेत. तर आता एक मोठं आंदोलन होण्याची गरजेचं आहे किंवा ओबीसीसाठी त्यांचा निधी त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये निधी उपलब्ध करून शासनाने सुविधा राबवल्या पाहिजे, योजना दिल्या पाहिजेत. नाहीतर माझ्या अभ्यासानुसार शासनाने ओबीसीच्या सवलती मागच बंद करून टाकलेल्या, शिष्यवृत्त्या बंद केलेल्या आहेत. ओबीसीचं पण फार काही विकासाच्या योजना भाजपच्या सरकारने राबवलेल्या नाही.